तर hi everybody, how are you, how do you do, I am fine everybody. तर एव्हरीबडी, तुम्हाला एक गोष्ट सांगते मी की आता पावसाचा दिवस आहे, तर पाऊस पडायला चालू झालाय. आपली सुनबाई सोनूबाई, आपली सोनूबाई, आता सुनमाव म्हणतात ना पुरी, म्हणून मी म्हणलं सोनूबाई. तर अं, ती दवाखान्यात अं, तिला ॲडमिट केलंय. मग म्हणलं तिथं बसून काय करणार, त्या ताई पण माझ्यासोबत होत्या. म्हणलं चला तुम्हाला फिरवून आणते म्हणलं आमच्या गावातली नर्सरी. गावात नाही, आपलं गाव सोडून दुसरीकडे पुढं जीऊर आहे आणि भाळवणीच्या आणि जीऊरच्या मध्ये शेलगाव आहे. शेलगावमध्ये आलो होतो नर्सरीमध्ये.
सेलगाव खेडगाव आहे की हो, सिटी दिसतंय पण ही.
हा कोणतं सिटी नाही, शेलगाव आहे. रस्त्याच्या कडे पलीकडे गॅरेज हा, अलीकडे चार हॉटेल आहे ते झालं. काय आहे इथं?
मी तर सिटी समजत होते इतके, हे खेडेगाव समजत होते.
मग खेडेगावच आहे की हे.
असं आहे का? पण इथं आल्यावर सिटी दिसतंय अहो, हे दुकानं बिकानं बघून सगळं असं.
हा खेडे नाही नाही, हे रस्त्याच्या कडेला आपले तेवढे चार दुकानं.
हम्म.
तर आली होती इथं झाडं घ्यायला. ते झाडवाला बसला तिकडं, त्यांना म्हणलं मला झाडं घ्यायच्यात म्हणलं. कारभारीला चला चला म्हणत होती झाडं घ्यायला. कारभारी काय सोबत येतच नव्हतं. नगन काय करायचं तर तुम्ही टिकवतच नाही, तुम्ही पाणीच देत नाही असं म्हणायचं. पहिली होती आपल्याकडे झाडं, पण ते आता उन्हाळ्यात गेली ना जळून. त्यातमध्ये मी पुण्यालाही गेल्यामुळं ती जळली झाडं. परत शेरडांना काय खाल्ली पुण्याला गेल्यावर, इकडं तिकडं बाहेर कुठं गेलं की शेरड झाडच ठेवत नाही ते. मग म्हणलं आपली पहिली गुलाबाची ही झाडी सगळी खाऊन टाकलेली आहे, तर आपण नवीन झाडं घ्यावं म्हणलं, म्हणून आली होती. त्या ताईला म्हणलं चला माझ्या बरोबर, मग त्या ताई पण आलेल्या आहेत त्या. तर चला आता आपल्याला झाडं घ्यायच्यात या. त्या ताई आता मोबाईल धरत्या आणि मी झाडं बघते.
बोलताव का नाही काय?
बोलते की
हा बोला बोला. लय भारी दिसतंय, लय भारी दिसतंय.
दिसते का भारी ती सांगा.
हा
तर झाड न्यायला आली होती, तर फणसाचं झाड त्यांना दाखवलंय. त्या इकडं फणसाचं झाड आहे, पण ते झाड लय मोठं आहे आणि आपल्या माळामध्ये येणार पण नाही. तर ह्या ताई मला म्हणतात की नारळाचं झाड घ्या ताई. आता पावसाळ्यामध्ये काय अडचण नाही नारळाचं झाड घ्यायला. आणि स्टार्टिंगला का नाही मी नवीन राहायला आलते ना, होतं ना ते छप्पर, तेव्हा मी घेतली होती.
हा
म्हणजे माझ्या नंतर का नाही त्यांच्या देहावर आहे ना मोठा, आणि त्याच्यामध्ये झाडं उगवतात त्या ह्याच्यात.
कलश केलता का?
हा त्याच्यात झाडं लय उगवतात.
हा
मग त्या आणतात, त्यांना आणली का नाही एक झाड अजूनपर्यंत टिकलेलं नाही.
हम्म.
जळून तर जाईल, करपून तर जाईल, सारखं त्याला पाणी घातलं तर म्हणजे ते उगवतच नाही. काय असं ते माझ्या दारात अजूनपर्यंत नारळाचं झाडच उगवलं नाही.
म्हणून घ्यायचं नाही.
हा मग म्हणलं नाही का ते नारळाचं एवढं मागा मोलाचं घ्यायचं काय करायचं.
हम्म.
तर चला आता आपण का नाही तिथं झाड बघितलं. पहिलं माझ्या चेरीचं झाड केवढं मोठं आलं होतं, लय मोठं आलं होतं, पण वाऱ्यामध्ये ते पडलं, त्यामुळे ते चेरीचं पण झाड नको घ्यायला आता आपल्याला. आता कढीपत्त्याचं हाय झाड पण स्वस्त नाही, नाही उगवत ही पण नाही.
नाही नाही ती आहेत कुठं बी येते ती. नाही
मी दोन तीन वेळा नेलं होतं तरी पण विचारू घेऊ का हो एखादं?
नाही ते गावात कुठं पण येते ती.
काय
ती पावसाळ्याने कुठं पण उगवतेत की आता. नका घेऊ आता ही.
नको?
हा हा.
ही झाड पण आहे आपल्या दारात, पण ही झाड सुद्धा उगवलेलं नाही अजून, म्हणजे हाय पण उगवलेलं नाही.
हा.
आणि मोगऱ्याचं झाड तर आपल्या घरी आहेच, ही मोगऱ्याचं झाड आहे.
हम्म.
पण ही गाजराचा मोगरा असतो ना, हे झाड घ्यावं म्हणलं तर आमच्या इथं बोबाटा काय उठवलाय की मोगऱ्याचं झाड लावलं की साप येतात.
हम्म. हम्म. हम्म.
आता आमच्या घराच्या कडनं किती अडचण आहे, तरी पण माणसं म्हणते ते की मोगऱ्याचं झाड दारात नसावं नाहीतर का नाही लय साप येतात.
हम्म.
मग भीती बी वाटायला लागली की झाड घेऊ का नग.
हम्म.
आता तुम्ही कमेंट मध्ये सांगा मला की ही झाड घेऊ का नग. जर तुम्ही जर म्हणला ना राधाताई सापाचं आणि हे ते तसलं काय नसतं, म्हणजे वासन. आता नर्सरीवाल्यांना मी विचारलं की ह्या झाडामुळं काय साप येतात का, तर ती म्हणलं तसं काय नसतं, उगाच नाही का माणसं काय पण म्हणत असतात, घेऊन जावा झाड. पण मला अजून पण का नाही विश्वास नाही, तर तुम्हीच तुमच्या सगळ्यांवर विश्वास आहे, तुम्ही सगळे कमेंट मध्ये सांगा मला की राधाताई काय काय अडचण नाही, ही झाड घेऊन जा. तर मी का ना दुसऱ्या बारीला मग घेऊन जाईल, कारण मला ही गजराचं एक झाड घ्यायचं आहे. कारण का नाही आता फुलांचे झाड कसं असतात, कधी येतात कधी नाही, ह्या फुलांचा सीझनच असतो बरोबर का.
हम्म.
पण ह्याच ही कधी पण सणासुदीला होतात की लावायला.
गजरे लावायला.
अजून हे चाफ्याचं झाड घ्यावं म्हणलं होतं तर चाफ्याला पण म्हणतात की ही येतात. हा
हे चाफ्याचं नुसतं शो साठी आहे हे.
मग शोसाठीच की.
हा.
पण माणसं मला म्हणतात साप येतात चाफ्याच्या झाडामुळं, रातराणीच्या झाडामुळं साप येतात, म्हणून भ्या वाटतंय. कसं घरी आपल्या कोण नसतं, लेकरं बाळ असतं, ते कुठं साप आलं तर कुठं कुटाणा करत बसायचं.
हम्म.
तर मग मी झाडं घेतले ते तुम्हाला दाखवते. ह्याच्यामधलं मी चॉकलेटी गुलाबी घेतलंय,
हम्म. ते काय ते तीन झाड
हे तीन झाडं, एक चॉकलेटी घेतलंय, एक बटन गुलाब घेतलंय आणि एक ती ही गुलाब घेतलंय
केशरी कलरचे
केसरी कलर कलरचं. ह्याचं फुलच बघितलं नाही आपण,
फुल आहे की ते काय ते इकडं झाडात गेले.
का
हा.
का दुसरं घेऊ बदलून?
ना ते तेच चांगले आहे आता सगळ्यात.
हा ना, फुटलंय पण चांगलं.
हम्म बारके. हम्म.
हे असे कीड लागलेलं नग वाटतंय मला. कीड लागलेलं घेतलं की मग त्याला किडकीच फुलं येतात ते. पण हे चांगलं पण आहे असं वाटतंय.
खिडकी फुलं आहेत. हम्म.
कट केल्यावर जाईल की.
आ?
हा
नाही.
लाईव कशाला. ही गुलाब पहिलं आपल्या घरी होतं,
हम्म.
तर एक झाड पन्नास रुपयाला दिलंय त्यांना. पहिली पण आपली झाडं ह्यांच्या इथूनच घेतलेली आहे ते.
शेणखत बिनखत टाकत जावं मग जरा त्याला.
हा
शेणखत बिनखत टाकत जावं त्याला.
शेणखत, शेणखताना म्हणतात की झाडं जळतात.
हा. नाही वाढतात की. त्या गुलाबाच्या ह्याला शेण लावतात ना वर ना?
ते कांड्या लावल्यावर ह्याला नाही लावायची गरज. ताई इकडे यावं जरा एक मिनिट.
हं,
अयो काय हे लुगडं ठेवत नाहीत झाड.
हं. तर झाड ठेवत नाहीत का? हा, कोणतं? वाव.
ते बाहेर आहे का नाही ते एक गुलाबाचं झाड दिसलं का तुम्हाला? तसलं घ्यावं म्हणते का तीन ही एकच आहे झाड,
ते मोठं ते जास्वंद आहे.
जास्वंद नाही त्याच्या साईजचं.
बघा आता तुमच्या आवडीनुसार घ्या झाडं.
एक दोन तीन एक गुलाबाचं घ्यावं म्हणते अजून एक चांगलं आहे का
हम्म. चांगलं आहे ते पण.
है ना? का ते बाहेरच घेऊ, बाहेरच पण चांगलं आहे.
हं. बाहेरच चांगलं आहे. काय बाबा मला बी कळना झालंय. <laughs> लई मोठी बघून साड्या जसं निवडायला वेळ लागतो तसं झालंय आज. आज गुलाबाची झाडं निवडायला टाइम लावायला लागले ते.
ते म्हणत्यात झाडांचे वडावड करू नका. हे आताच आपण घेतलं होतं ना वा?
हे नव्हतं, दुसरं होतं, छोटस होतं त्याला फुल. ते नव्हतं झाड.
हे पण चांगलं आहे ना.
हम्म, चांगलं आहे, मोठं लट फुलं आलंय.
सगळे झाड सगळे फुलं अशीच येते ना का? पण बारकं फुलं आहे बघ.
हम्म, आता ते सांभाळण्यावर असेल.
जाऊ दे. हे
हम्म,
एक भगवं, एक पांढरं, एक लाल, आता पिवळं राहिलं एक.
हं, हं, हं,
नवरा तर माझा मला म्हणाल जातीन काय तर घेऊन.
हं. झाडं लावलेले चांगले असतंय की अहो पण. कधी आता
दुपार झाले आता, आपल्या सोनीचं सलाईन पण संपलं असन. हे तर झाडं घेऊन झाले. एवढे सगळे झाडं नाही मी घेतली. एवढे साडे एवढे सगळे झाडं घेऊन लावू कुठं, मरणाची पंचायत होईल मला. मी आपली चारच झाडं घेतल्या इथं. हो बघा इथं एक पिवळं नाही घेतलं ना,
पिवळं तुम्ही नको म्हणलात ना, कलर आवडत नाही म्हणून.
हा गुलाबी पण नाही घेतलं. का गुलाबी घेऊन हे ठेवू. माझं तर मन ही व्हायला लागलं.
लय कन्फ्युज व्हायला लागलात बाबा.
मला राग आला तर मी दोनच झाडं घेईल आणि निघान बाहेर. परत येता जाता एखादं घ्यायला लागेल.
होत आहे कवा बी लावायला करायला, आहे का नाही? तर चला आता झाडं घेतली, आता घरी जाऊन ही झाडं लावायची ती. तर चला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, कारण सोनिका ना तिथं वाट बघत बसली असेल, तिचं सलाईन संपलं असेल, तिला दवाखान्यात आणलेलं आहे, अजूनही जेवण नाही केलं काय नाही.
ह्याला काय म्हणते ते?
कशाला
हे
ही वय ही गवत आणून लावायचं, गवत आहे गवत काय की
हा अरे ह्याला फुलं येतात ना छोटी छोटी? नाही येतात फुलं खरं असं भरपूर.
हा
कमेंट मध्ये सांगा ह्याला काय म्हणते ते ह्या झाडाला, आपल्याला काय माहिती.
गवताचं झाड, गवताचं झाड आहे ते. माझं मन कम
ही काय झाड आहे ही? ही सदा फुले आहे वाटतं, है ना?
ती काय माहिती कशाचे फुले आहे. तर चला आता झाडं घेतो, त्यांचं बिल देतो, निघतो.